सोलापूर जिल्ह्यातील 12 नगरपालिकांसाठी चुरशीची निवडणूक होतीये. त्यात अकलूज आणि सांगोला नगरपालिकेसाठी मोठा राजकीय संघर्ष होताना दिसतोय. त्यात सांगोल्यात वेगळंच राजकीय समीकरण हे उभं राहिलंय. इथं शिवसेनेचे माजी आमदार शहाजी बापू पाटील हे एकटे पडल्याचं चित्र आहे. त्यांच्या विरोधात भाजप, शेतकरी कामगार पक्ष आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना एकत्र आली. त्यामुळे सांगोला नगरपालिकेची निवडणूक कशी चुरशीची होत आहे, शहाजी बापूंनी पालकमंत्री जयकुमार गोरेंवर कोणता गंभीर आरोप केलाय, शहाजी बापू पाटलांना महाआघाडीतून कोण मदतीला आलंय ते आपण या आजच्या व्हिडिओत पाहूयात. नमस्कार, मी अभिषेक गावंडे आणि तुम्ही पाहताय letsupp marathi. Solapur जिल्ह्यात लोकसभा विधानसभा निवडणुकीत भाजपला झटका बसला. त्यामुळे सोलापूरमध्ये पुन्हा उभारी घेण्यासाठी भाजपकडून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी जोरदार प्रयत्न केले जातात. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे हे सोलापूरचे पालकमंत्री आहेत. इथल्या नगरपालिका जिंकण्यासाठी जयकुमार गोरेंनी रणनीती आखली आहे, पण सांगोल्यात त्यांनी थेट महायुतीतील शिवसेनेचे शहाजीबापू पाटील यांनाच घेरलंय. सांगोल्यात शेकापचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, भाजपा आणि शिवसेना या तिन्ही पक्षांना स्वबळाचा नारा देत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जाहीर केले. शेकापनं मारुती बनकर यांना उमेदवारी दिली, तर शिंदेच्या शिवसेनेनं माजी नगराध्यक्ष राणी माने यांचे पती आनंदा माने यांना उमेदवारी दिली. पण भाजपला नगराध्यक्ष पदासाठी तुल्यबळ उमेदवार मिळत नव्हता. त्यात पालकमंत्री जयकुमार गोरेंनी एक राजकीय खेळी केली. शेकापचे उमेदवार मारुती बनकर यांचा भाजपमध्ये प्रवेश करून त्यांना नगराध्यक्ष पदाचं उमेदवार म्हणून जाहीर केलं. त्यानंतर शेकापचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी भाजपला कुठलाही विरोध दर्शवला नाही. थेट शेकापनं भाजपला पाठिंबा दिला. ठाकरे गटाकडून विधानसभा लढणारे माजी आमदार दीपक साळुंके यांनी भाजपला पाठिंबा दिला. त्यामुळे शहाजी बापू पाटील यांच्या विरोधात स्थानिक विरोधक हे एकत्र आले. शहाजी बापूंचा तडजोडीला थेट नकार आणि ते रिंगणात उतरले. ही नगरपालिका बिनविरोध होते का असा प्रयत्न भाजपकडून होत होता. तशी ऑफर शहाजी बापूंना आलीही होती. उपनगराध्यक्ष आणि 6-7 नगरसेवक मिळणारही होते असं शहाजी बापू पाटील यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सभेत सांगितलंय. परंतु बापूंनी तडजोड न करता थेट शिवसेनेचं पॅनल रिंगणात उतरवलं. एकनाथ शिंदे यांनी बापूंना लढण्याचं बळ दिलं आणि सांगोल्यात सभाही घेतली. विरोधकांना वाटत असेल शहाजी बापूंचा कार्यक्रम केलाय, पण तुमच्या मागे मी आहे असं शिंदे त्यांच्या समोर म्हटले. शेकापचे आमदार बाबासाहेब देशमुख यांना आमदारकीला मदत केल्याचं जाहीरपणे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सांगितलं. त्यावरून शिंदेंचा उमेदवार पाडण्यासाठी भाजपनं मदत केल्याचं उघड झालं. त्यावरून शहाजी बापूंनी थेट जयकुमार गोरे यांना प्रत्युत्तर दिलं. जयकुमार गोरे, तुमचे पैसे शेकापला पोहोचले, तिथून ते पैसे जवळाला दीपक साळुंके यांच्याकडे कसे गेले आहेत हे मला माहिती आहे. कोणी पैसे पोहोचवले हेही माहित असल्याचा आरोप शहाजी बापूंनी केला. शहाजी बापूंविरोधात तिन्ही पक्ष एकत्र आले, परंतु शरद पवार गटाचे माळशिरस मतदारसंघाचे आमदार उत्तमराव जानकर हे शहाजी बापू पाटील यांच्या मदतीला आले.
सांगोल्यात सभेत ते एकनाथ शिंदे यांच्या व्यासपीठावर दिसून आले. त्यामुळे जानकर हे बापूंना मदत करत असल्याचं दिसून आलं. शहाजी बापू पाटील यांनी आमदार बाबासाहेब देशमुख यांच्यावर टीका केली. ते माजी आमदार गणपतराव देशमुख यांचे वारस नाहीत. गणपतराव देशमुख आणि मीच सांगोल्याचा राजा असल्याचं शहाजी बापूंनी म्हटलंय. सांगोल्यावर कुणाचं वर्चस्व राहील आणि कोण राजा ठरेल हे येत्या 3 डिसेंबरला मतमोजणीत समोर येईलच. पण तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि तिथल्या स्थानिक राजकारणावर तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पाहत राहा letsupp marathi.